नमस्कार, मी गौरी आणि हे आहे आपलं मराठी यूट्यूब चॅनल अ Amerikecha. खूप ठरवलं होतं फार निवांतपणे हा दिवाळीचा व्लॉग करेन, पण एका क्षणाला कळलं की नाही, निवांतपणे काही होऊ शकणार नाही. आत्ता एवढ्यात वीसभर माणसं येणार आहेत. तुम्हाला गेल्याच व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की दरवर्षीप्रमाणे याही वर्षी दिवाळीनिमित्त सगळ्यांना आम्ही फराळाला बोलवलेलं आहे. आठवडाभर त्याचीच तयारी सुरू होती, कारण एक गोष्ट नसते ना, सजावट, मेनू ठरवणं, फराळाचे पदार्थ, किती गोष्टी असतात दिवाळी म्हटलं की. आणि आज तो दिवस आहे, आज सगळेजण येतील आता थोड्या वेळात. मिसळीचा बेत केलेला आहे आज आणि मिसळीवर वरून घेण्यासाठी कांदा लागतो, तो कांदा सुद्धा इथं काढून ठेवलेला आहे, अजून चिरायचा बाकी आहे. म्हणूनच म्हटलं हा ब्लॉग काही निवांतपणे होणार नाही, पण आजच्या या दिवसाचे जेवढे काही छान क्षण मला टिपता येतील तेवढे मी टिपण्याचा प्रयत्न करेन आणि या ब्लॉगमध्ये आमची यंदाची दिवाळी शेअर करेन. आकाश कंदील लावल्याशिवाय दिवाळी वाटत नाही, तरी हा कंदील अमेझॉनवरून ऑर्डर केलेला आहे. लग्न झाल्यापासून पहिल्यांदाच असा विकत घेतलेला आहे कंदील, घरात करणं जमलं नाही यंदा. आम्ही बाहेरचं लाइटिंग पण करून घेतोय.
दे.
ओ <laughs> आता मला त्या दिसतील का कुठे सांडल्या?
अयो, हे बघ इथे एक आहे.
ओके, एकच सांडली का?
नाही, हे बघ ह्याच्या खाली एक आहे.
अरे
हे बघ इथे एक आहे
पटपट दिसते रे तुला.
आणि तुझ्या पाठीमागे एक आहे.
कुठे कुठे कुठे?
तिथेच की पाठीमागे. हा,
नाही सापडली.
कारण नाहीयेच.
कशा वेडायस का रे जरा. दिवाळीचं डेकोरेशन आम्ही नेहमीप्रमाणेच केलेलं आहे. दरवर्षीचं जे साहित्य आहे आमचं तेच वापरून केलेलं आहे. लाईटच्या खूप माळा आहेत आमच्याकडं आणि त्याचा दरवर्षी दिवाळीसाठी फार छान उपयोग होतो. या दरवर्षी हा टेबल नेहमी पांढराच ठेवते मी, पण यावर्षी मला असं वाटलं की याच्यावर ही माझ्याकडे छान शेला होता माझ्या लग्नातला, तर तो टाकावा, कारण ट्रेडिशनल आहे तर छान दिसेल. त्यामुळे यावर्षी ही फक्त एकच ॲडिशन आहे. या हे जे सगळं सामान आहे, ही उरळी, या पाण्यावर चाल चालणाऱ्या या पणत्या, हे सगळं दोन वर्षांपूर्वीच घेतलेलं आहे. माझ्या दीदीनं भारतातून पार्सल पाठवलं होतं, तुम्ही कदाचित त्याचा व्लॉग बघितला असेल. या उशांचे कवर्ससुद्धा ऑनलाईन घेतलेले आहेत भारतातूनच. आणि या झेंडूच्या माळा, अर्थातच इथं खरी झेंडूची फुलं तर काही एवढी मिळत नाहीत, त्यामुळं या अमेझॉनवरून ऑर्डर केलेल्या आहेत. आणि मध्ये मध्ये ज्या पणत्या दिसत आहेत का तुम्हाला, तर त्या मी दोन हजार एकवीसमध्ये तयार केलेल्या होत्या, त्या अजूनही टिकल्यात. खरं तर दहा बारा होत्या, पण आता त्यातल्या या तीनच राहिलेल्या आहेत. त्या सापडतात मला दरवर्षी आणि मी लावत असते मध्ये मध्ये. कार्डशीट पेपरच्या या पणत्या तयार केलेल्या होत्या. यावर्षी फार हँडमेड गोष्टी करायला मला काही वेळ मिळाला नाही. आकाशकंदीलसुद्धा कितीतरी वर्षानंतर विकत आणलेला आहे.
आणि या कर्टन लाईट्स लावलेल्या आहेत या पडद्यांना. तुम्ही खूप जण विचारत असता की हे पडदे कुठून घेतलेले आहेत, तर इथे होमगुड्स नावाचं एक दुकान आहे आणि तिथं होम डेकॉरच्या गोष्टी खूप छान छान मिळतात. बऱ्याच भारतीय गोष्टीसुद्धा तिथं मिळतात. मेड इन इंडिया असलेल्यासुद्धा गोष्टी खूप मिळतात तिथे. तर तिथूनच हे पडदे घेतलेले आहेत. पडदे प्लेन होते घेतले तेव्हा आणि याला गोंडे मी लावलेले आहेत दोन वर्षांपूर्वी, थोडंसं फेस्टिव्ह लुक येण्यासाठी. हे सुद्धा दिवाळीतच लावलेले होते. तरी अजून बाहेर अंधार नाही आहे, त्यामुळं तेवढं उठून दिसत नाही आहेत त्या मागच्या लाईट्स. मी वाटल्यास अंधार झाल्यावर तुम्हाला एकदा दाखवेन. तर असा हा आमचा लिव्हिंग एरिया दिसतोय दिवाळीसाठी सजवलेला. स्वयंपाकाला लवकरच सुरुवात केलेली आहे. मटकी शिजवून घेतलेली आहे. आता याचं पाणी आपण वेगळं करणार रश्श्यासाठी. त्यानंतर बटाट्याची भाजीसुद्धा तयार करून घेतलेली आहे. प्रॉपर जशी मिसळ असते की पिवळी बटाट्याची भाजी, त्याच्यावर ती मटकीची उसळ आणि वरून रस्सा, त्याच्यावर कट, असं सगळं ते स्टेप बाय स्टेप सगळ्या गोष्टी माझ्या इथं सुरू आहेत. हे सगळं खूप गरम आहे, त्यामुळे अजून तरी कोथिंबीर मी घातलेली नाहीये. ज्यावेळी परत एकदा गरम करेन खाण्याच्या वेळी, त्यावेळी गार्निशिंगसाठी वरून कोथिंबीर घालेन. आता आलेत सगळे.
बनवून बनवून. बापरे, तू घरी बनवलंय. माझे पाच दिवस पाच पदार्थात गेले. काल फ्री होते मी फक्त.
अशा गप्पा मारत आमच्या सगळ्यांचा फराळ सुरू आहे. तरी अजून एक कुटुंब येणं बाकी आहे. चिवडा आणि लाडू यावर्षी मी घरात केलेले आहे, बाकी तर पदार्थ विकत आणलेले आहेत. दिवाळी ज्या ज्यावेळी नोव्हेंबरमध्ये असते त्यावेळी या झाडाला एकही पान राहिलेलं नसतं, पण यावर्षी थोडी लवकर दिवाळी असल्यामुळं झाडाची पानं अजूनही आहेत आणि त्याला त्या लाईट्स खूप सुंदर दिसत आहेत, त्यामुळे त्याचा रंग अजून खुलून दिसतोय. इथं फोटो काढायचे सुरू आहेत मित्रमंडळींचे. सगळेजण खूप छान दिसत आहेत कारण ते पारंपरिक कपड्यांमध्ये आहेत. अशी एखादी दुसरीच वेळ असते वर्षभरात ज्यावेळी पारंपरिक कपडे घालायला मिळतात आणि दिवाळी तर हा आपला मुख्य सण, त्यामुळे सगळेजण आज एकदम सुंदर दिसत आहेत. ही संध्याकाळची अशी वेळ आहे की सूर्यास्त झालाय पण अजून अंधार सुद्धा झालेला नाहीये. ही मधलीच वेळ आहे, त्यामुळं आकाशाचा जो गर्द निळा रंग दिसतोय ना तो खूप छान दिसतोय. मला लहानपणापासून का काय माहिती हा जो आपला पारंपरिक आकाशकंदील असतो झिरमुळ्यांचा तोच आवडतो. तुम्हाला कुठला आकाशकंदील आवडतो मला कमेंटमध्ये नक्की सांगा. प्लास्टिकचे किंवा चांदणी किंवा खूप बरेच प्रकारचे मिळतात आकाशकंदील, पण मला हा जास्त आवडतो. मला वाटलं नव्हतं की इथल्या Amazonवर मिळेल की नाही मला जसा हवा तसा आकाशकंदील, पण तो लकीली मिळाला. मागचं जे तोरण आहे ते तोरण आणि हे खालचे जे पॅचेस आहेत फुला फुलांचे, तर हे दोन्ही सुद्धा गोष्टी या ऑनलाईनच घेतलेल्या आहेत भारतातून. बिल्व फक्त आपटबार वाजवतोय, तो खूप घाबरतोय. त्याला असं वाटतंय की आग कशी काय हातात घ्यायची. गेल्या वर्षी पण तो घाबरला होता, पण नंतर थोडा सरावला होता फुलभाज्यांना, पण आता खूपच घा घाबरलाय. माझा हात पकडलाय त्यानं मागं, पण तो फुलभाज्या हातात धरायला काही तयार नाहीये. मी त्याला किती सांगतेय की अरे काही नाही होणार तुला, पण घाबरतोय फार.
तो कुठून लावायचा? खालून लावायचा असेल ना?
इथनं लावायचं फुलभाज्याने, तिथं ह्याच्यात खोचायचं, इथं मध्ये खोच ह्याच्यात.
खोचायचा का? छान वाटतं ना हा फुलभाज्या पणतीच्या आकाराचा, मी पहिल्यांदाच बघितलेला आहे. तिथे दिसला दुकानात, भारतीय किराणा दुकानात, जिथून आम्ही फटाके घेतले तिथे आवडला आणि मग तो घेतला. आवाजाचे फटाके आम्ही आणत नाही, फक्त पाऊस आणि फुलभाजे आणतो, कारण तेच छान वाटतात. चार जुलैला जेव्हा Amerikecha स्वातंत्र्य दिन असतो त्यावेळी आमच्या शेजारी पाजारी राहणारी माणसं त्यांच्या ड्राईव्हवेवर असेच पाऊस लावून किंवा फटाके फोडून आनंदोत्सव साजरा करत असतात. आणि दिवाळी हा आपला सण असल्यामुळे दिवाळीच्या वेळी आपल्या ड्राईव्हवेवर सगळेजण फटाके फोडत असतात. यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कोणाचा कोणाला त्रास होत नाही, तेही काळजी घेतात, आम्हीही काळजी घेतो. त्यामुळं आपल्या आवाजामुळं किंवा आपल्या सेलिब्रेशन्सचा इतरांना त्रास होणार नाही याची आवर्जून काळजी घ्यावी लागते. फटाके झाल्यानंतर आता जेवणाची वेळ आहे. मी इथं मिसळ सर्व करतीये. मी तुम्हाला जसं पहिल्यांदा सांगितलं तसं प्रॉपर स्टेप बाय स्टेप सगळं माझं इथं सर्विंग सुरू आहे. बटाट्याची भाजी, त्याच्यावर उसळ, त्याच्यावर हा थोडासा रस्सा, कट आणि कट सुद्धा खूप छान आलाय, मनासारखा आलाय. ही रेसिपी सरिताज किचनच्या सरिता ताईची आहे. दहा लोकांसाठी परफेक्ट मिसळीचं प्रमाण असा व्हिडिओ तिनं अपलोड केलेला होता आणि त्याच्या दुपटीपेक्षा थोडंसं जास्त प्रमाण मी इथं घेतलेलं आहे, कारण फक्त मिसळ असल्यामुळे आणि तो सगळ्यांच्या आवडीचा पदार्थ असल्यामुळं माणसं भरपूर खाणार याची खात्री आहे. रसमलाई सुद्धा आहे. दरवर्षीचा अनुभव लक्षात घेता यावर्षी फक्त मिसळ करायचं ठरवलं, कारण फराळ झालेला असतो, त्याच्यानंतर सगळं परत जेवण म्हटल्यावर खूपच जास्त होतं आणि जेवण शिल्लक राहतं, त्यामुळे यावर्षी फक्त एकच मेनू ठरवलाय. धनत्रयोदशीला हे सेलिब्रेशन झालं. दुसऱ्या दिवशी ज्योती अंजू सुद्धा आले होते, पण त्यांच्यासोबत सेलिब्रेशन करतानाच्या व्हिडिओ क्लिप्स मी काही केल्या नाहीत. आत्ता कॅफरेच्या घरी फराळ देण्यासाठी मी पॅक करतेय. त्यांना चिवडा खूप आवडतो. मेलिसा दरवर्षी मला मेसेज करून सांगते की ती फ्लेकी थिंग मला खूप आवडली. याला चिवडा म्हणतात हे मी तिला सांगितलंय, पण कदाचित लक्षात राहत नसेल. तर आता त्यांना जे जे पदार्थ द्यायचे आहेत ते मी पॅक करते, म्हणजे आवी देऊन येईल. खरं तर त्यांना दिवाळीसाठीच बोलवायचं होतं, आम्ही बघायला सुद्धा गेला होता, पण तेच घरी नव्हते, कारण वीकेंड असल्यामुळं ते साहजिक आहे, दुसरे काहीतरी प्लॅन असतात. कॅफरेला फटाक्यांसाठी खरं म्हणजे बोलवायचं होतं आम्हाला, पण बघूयात आता, दिवाळी अजूनही आहे, त्याला बोलवू कधीतरी या आठवड्यात.
ही आत्ता नेसलेली जी साडी आहे ही उज्ज्वलाताईंनी दिलेली आहे, ज्या नेहमी खूप छान छान कमेंट्स करत असतात आपल्या सगळ्याच व्हिडिओजवर. पुण्याच्या सबस्क्रायबर्स मीटमध्ये त्या आल्या होत्या आणि त्यांनी ही साडी मला गिफ्ट म्हणून आणली होती. खास दिवाळीसाठी मी ती राखून ठेवली. Thank you so much ताई, खूप आवडली साडी. पहिल्यांदा नेसली होती ती साडी कोणी दिली तेही सांगते. आत्ता सगळेजण गेलेले आहेत. दिवाळीचा कार्यक्रम नेहमीप्रमाणेच खूप छान झाला. याही वर्षी आमची दिवाळी आनंदाची झाली. आणि एक गोष्ट सांगायची राहिली, आज ही जी साडी नेसलेली आहे तर ही तुमच्यापैकीच एका सबस्क्रायबरनी दिलेली आहे. त्यांनी अगदी येता येता दिल्यामुळं मला काही याच्यावरचा ब्लाऊज वगैरे शिवून घेणं शक्य झालं नाही. ज्यावेळी भारतातून आम्ही इकडे येत होतो जानेवारी महिन्यात, त्यावेळची गोष्ट सांगतेय. पण जो होता घरात जो मॅच होईल असं वाटलं तर तो ब्लाऊज याच्यावर आज मॅच केलेला आहे. तुम्हाला आवडला का आजचा दिवाळीचा कार्यक्रम? मला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटत राहू अशा छान छान व्हिडिओ सहित. बाय.